नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज 4 मार्च 2025 रोजीच आज आपण लोहा बैल बाजारात आलो होतो. आज मंगळवार आहे मित्रांनो. बाजार तसा सकाळी 8 वाजल्यापासून 12-1 वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर फुटतो मित्रांनो बाजार. आज चांगल्या प्रतीचा बाजार भरला आहे. बाजारातील जोड्या बी चांगल्या टॉप क्वालिटीच्या आलेल्या आहेत मित्रांनो. काय यांच्या किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा मित्रांनो. आणि गरजवंत शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. आणि तसेच हा बाजार दोन टप्प्यात भरायला मित्रांनो. पहिला भरतो तिथे एक आणि पाठीमागे वाहनं लागली त्याच्या पलीकडून एक रानामध्ये भरेल. दोन टप्प्यामध्ये बाजार भरायला लागला. एक महिना झाला दोन टप्प्यामध्ये बाजार भरायला सुरुवात झाली मित्रांनो. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, 1.80 सांगायली, सौदा चालू आहे तिकडं, थोड्यात राहिला सौदा.
कटे बांधलेले असते तेवढ्या दिसणार घरामध्ये. कपाटात ते दारात दिसते.
दे ना 40 जरा काय येड लागलं काय मला?
1.40ला मागायलेत. तर बघा मित्रांनो, जांभळे बांडे टिके आदत गोरे आहेत, कसले आहेत बघा. एक नंबर असा टॉप क्वालिटीचा जोड आहे,
मार्केटमध्ये हुडकावं लागते.
टॉपचा जोड आहे.
24 कॅरेट.
पैसा देऊन भेटना.
आदत मधले वासरे इथे.
आता नक्की
काय म्हणाले भाई किंमत? किंमत काय सांगितली? 2.25. तर 2.25 सांगायलेत मित्रांनो. दाताला आदत, कामाला कसे लावून घ्या याची खात्री. गाव पोलीसवाडी. तर बघा मित्रांनो, सौदा चालू आहे. मनेर आहेत मित्रांनो, सौदा चालू आहे.
बोलणं घेऊ द्या ना, का घेऊ द्या?
कमी मागायला नाही तुला रामपाऱ्यामध्ये पहिले. पहिले रामपाऱ्यात कमी मागायला नाही तुला.
चार चार आहेत मित्रांनो.
एक कमीला द्यायची का? एक कमीला. आणि आता केवढ्याला द्यायचे माझ्यासाठी?
40 39ला मागलेत, 55 म्हणालेत, 39ला म्हणालेत मित्रांनो ते.
माझ्यासाठी केवढ्याला द्यायचे? काय वाले मग हे? आणि नेऊन इकू केवढ्याला हे? आणि इकू केवढ्याला? तू कळत आहेस की?
काय पाय त्याच्यामध्ये काय हो बघा की.
नाही मग मला काही बी होईना. चारण्याच्या मध्ये उर नाही त्यात. सकाळपासून बेजार हो 2 घंटे झाले.
बैल लय पैशाला बैल मागले, 45,000 बैल मागायले तर मग गाडी उतरतो आपण. राहू द्या की बघ, आपण कुठे गेलो म्हणाल्या बघा की.
म्हणल्याला करा. राहते पुण्या गोष्टीचा द्या. हा ऐका मध्ये बोल. आता नवा ये नफा हाय.
ए बालदा काय झालं? ए दे की द्यायला काय झालं? दिला नेऊन विकायला लागतात.
तर बघा मित्रांनो, मनेरा जोडे ढवळे मनेरे फुल तयारीवरची सौदा चालू आहे मित्रांनो यांचा.
हॅलो, इकडे वाटाकडला वाटाकडला रोड कडला कडला.
बैल
दीड म्हणालेत मित्रांनो, 1.36ला मागितले. तर दाती काय तो?
चार चार.
चार चार आहेत. कोणत्या गावचे?
पिपळगाव.
पिपळदरी, पिपळगाव.
पिपळगाव पिपळगाव बाजीगाव.
तर बघा मित्रांनो, चांद मामाच्या दावणीचे इथं एवढ्याचा सौदा चालू मित्रांनो. या आता चांद मामाच्या जोड्या येतात. आज काय किती घेतले आज?
आज पाच सहा ऐकले.
5-6 ऐकले का?
हो, सहा आहेत.
किती राहिले आता? हे सहा आहे. साईचा सौदा चालू काय?
हो, सहा सहा.
कुठे उचललेत काय?
नाही नाही, मागायलेत आता.
एक एक सिंगल सिंगल समजा शेतकरी ज्याच्या ज्याच्या जोड्या मागायले.
हा, सिंगल सिंगल.
काय ते दातावल्या दोन जोड्या गोरे गोरे?
हे चार चार आहेत, ते चार चार सहा,
हो, 4-6 आहे,
हे सहा सहा.
6. तर मित्रांनो, बाजारातील सुप्रसिद्ध दावण म्हणजे चांदमामाची दावण आहे. आज बघा कसे जोड्या येतात यांच्या.
आणि गिराईक बघा कसं राहतंय. जाते काय बाई?
चार चार.
चार चार. काय दाम सांगायले?
1.5 लाख.
1.5 लाख सांगायले का? किती आणल्या होत्या जोड्या?
चार जोड्या.
चार जोड्या. किती विकल्या?
दोन.
दोन विकल्या, दोन राहिल्या. तर बघा मित्रांनो, चार चार, 1.5 लाख सांगायले. तर एकदम गॅरंटी, पूर्ण खात्री, पूर्ण कामाचे गिमाचे गॅरंटीचे.
एकदम गॅरंटी.
गाव पोलीसवाडी ना बाय? नाव काय तुमचं?
संजय संभाजी नारोटे.
नंबर तुमचा?
9822.
हां.
356420.
बरं, दुसरी कोणती जोडी ती एखादी बघायला ती? बरं. तर बघा मित्रांनो, हे एक ढवळ्यामध्ये जोड आहे, एकदम फुल गरम करंट आहे. काय येतो दाताले? दाती?
जाते आज दोन दोन.
दोन दोन, एक आदत एक दोन. तर बघा मित्रांनो, एकदम आकर्षक असा जोड आहे ढवळ्यामध्ये, एक आदत आहे, एक दात लावलाय. हा, जातीला कोणते हो हे? जातीला कोणते?
ढवळे ढवळे.
ढवळे नाही, जात हे जे देवणीमध्ये येतात काय? बरं. तर बघा मित्रांनो, देवणीमध्ये येते ढवळे. आदत आहेत ना? तर बघा मित्रांनो, पिवळ्या कलरमधले आदत गोरे आहेत पोलीसवाडीचे. किमतीला 1,60,000 सांगायले. सारखा जोडा का कोणते कामाला लावून घ्या, पूर्ण खात्री राहील. सारखा जोडा आहे, कुठल्याही प्रकारचा काय बट्टा गिट्टा काय नाही. एका दाखल्यावर द्यासारखे. गाव पोलीसवाडी. कुठल्याही प्रकारचा काय बट्टा नाही, मागून मोरून काय त्याच्यात बघून घ्या. पोलीसवाडीचे. काय तो दाती?
दात आदत.
आदत. काय सांगायला याची?
याची 1.5 लाख.
1.5 लाख. हे बी आपलीच आहे. याचे काय म्हणाले?
याची 1.25.
1.25. दाती?
दाताला दोन दोन.
दोन दोन झाले का? हे दोन जोड आपले आहेत का? बरं, नाव काय हो तुमचं?
संदीप सुभान पोले.
बरं, नंबर, मोबाईल नंबर?
8999.
8999.
49.
49.
8567.
8567. कामाला धरलेले.
समजून.
बरं. तर बघा मित्रांनो, जांभळा बांडा कलरमधली जोडी या. कुठली मामा जोडी?
सारंगी बा.
सारंगी बार.
सारंगी पूर्ण.
बरं, गाव कुठे शिकित आहे मामा हे आपलं?
पूर्ण तालुक्यात.
पूर्णा तालुका. बरं बरं.
लोगावच्या.
दाताला जुळलेत का हो?
नाही, सहा सहा.
सहा सहा आहेत का? काय म्हणाले याची? 1.80 सांगितले का? बरं, कामाला की मला सांगलेत ना मा?
राहून बाहेर एक टाइम धरल्या पैसे.
बरं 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 पूर्ण खात्री. शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
बरं, बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी 1,80,000 सांगायले, दाताला सहा सहा दात आहे. फुल तयारीवरचा जोड, जांभळा बांडा कलर. सोडा सोडा. शेतकरी जोडी एकदम टॉप क्वालिटीचा आहे. कुठल्याही प्रकारचा काय बट्टा नाही. बाया माणसाला कोणी धरू द्या, पूर्ण खात्री राहील यांची. एक नंबर असा जोड आहे. बघा मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा काय बट्टा गिटा काय नाही, सारखा असा जोड आहे. किमतीला 1.80 सांगायले, व्यवहारात काही कमी जास्त आल्या होईल.
तू धरतो काय मग जरा मोठा?
एकदम असा टॉपचा जोड आहे. काही कुठल्याही प्रकारचा बट्टा नाही मित्रांनो, का पायाला गेला वाकडे नाही, काय नाही, एकदम सारखे इथं. नाव काय मामा तुमचं?
नाव प्रकाश दिगंबर वार्ता.
बरं बरं. नंबर?
नंबर काय?
86 68.
86 68.
80.
80.
अरे थांब के काय लावलेस काय कर जाईन की जरा
89 66.
89 66.
माणसं बोलायचं थांब ना जरा. नाव ते वावर नाही ते थांब.